काढ बरं दोन चार.
नाही, आता नाही.
उघडून
हे हे सिमेंटाचे कलिंग करायचं कुठं? हे बघ, इकडे बघ, हे बघ.
आणि ये रिलंगे पाचमध्ये कोणतेही काम करावं, उत्कृष्ट दर्जाचं काम करावं अशी आमची अपेक्षा. राजकारण आमच्या जातीत नाही. हे जे रोडचं काम झालं, यांनी काय केलं, दोन्ही साईडनं जे गाडी येत होती मटेरियल घेऊन, त्या दोन्ही साईडनं त्याचे टायरं फसत होते. त्या टायरामध्ये थोडा मटेरियल टाकू टाकू त्यानं दोन्ही साईड उच्च केल्या आणि मधली साईड बिलकुल चार इंचाची आहे. उकरून दाखवू शकतो मी याची स्टेप काय आहे. आणि.
या वार्ड नंबर पाचमध्ये या इथल्या सर्व रहिवाशांनी आम्हाला ब बोलावलं आणि ही पूर्ण समस्या सांगितली. इतकी दयनीय समस्या आहे. आता हा जो रोड टाकला हा किती निकृष्ट हा त्यांनी सांगितलाच. आम्ही ते इथं हजर नव्हतो पण ते हजर होते. इथं एक दोन तीन इंचाचं फक्त याच्यावर कॉन्क्रीट केलेलं आहे, बाकी पूर्ण भराव केला रिकाम्या मटेरियलमध्ये आणि हा रोड बनवला बनवला ठीक आहे, परंतु ते ब- साईडला नाल्या बनवायला पाहिजे होत्या तर त्या ठिकाणी नाल्या बनवल्या नाही. आणि या घाणीचं जे पाणी आहे, जे नालीचं पाणी येतं ते डायरेक्ट लोकांच्या गोरगरिबांच्या घरामध्ये घुसलं आणि त्यांना म्हणजे ते रात्रीचे झोपले कसे असतील आणि जेवले कसे असतील, ही एवढी खतरनाक समस्या आहे. आणि याकडे ग्रामपंचायत आपलं म्हणजे कोणतंही लक्ष या वार्डामध्ये देत नाही. तरी हे सर्व ग्रामपंचायतने एक वेळेस एकदा येऊन बघावं किंवा इथं थोडंसं एकदा येऊन जेवण तरी करून बघावं त्यांनी एका ठिकाणी बसून, मग कळेल या गरिबांचे काय हाल होत आहेत त्यांना. म्हणजे.
रविवार सकाळचे आठ साडेआठचा टाईम होत असेल अंदाजे पंचे, तरी हे सिमेंट सेट झालं नाही. कोणत्या डालमिया कंपनी, मी तर माझ्या कारकिर्दीत अजून पाहिलं नाही ते सिमेंट कोणत्या कोणत्या प्रकारचं आहे आणि त्याची सेटिंग किती प टायमात होती. अंबुजाची से सेटिंग सहा घ सहा घंटे, आल अल्ट्राटेकची बारा बारा घंटे. आणि ह्या रोडचं काम इतकं पक्कं झालं की याच्यातले असे दगड निघतं का, इतकं पक्का कंपनीचं सिमेंट आहे. आणि हे जास्तीत जास्त दोन दोन इंचाची भराई या रोडची, जास्तीत जास्त दोन इंचाची. खाली ना कोणचं कॉन्क्रिटीकरण केलं गेलं, नुसतं कच्चं काम करून आणि घोड्याला घोडा लावून दिलं. कुठेही काही काही करा, आता त्याला दगडानं का काढत काम नाही. हे पहा, हातानं का तुम्ही कुठेही सांगा, नुसता गच्चा वापर केला गेला याच्यात, सिमेंटाचा प्रकार काही नाही. लहान लहान मुलांना पाहिलं तिथं एका घाण्याला त्यानं तीन बॅग टाकले फक्त, एका मोठ्या डंपरमध्ये तीन बॅग, म्हणजे त्याच्यात मिनिमम नऊ नऊ दहा टनचा माल बनत असेल काका मा माझ्या मते ते.
नऊ बॅग, दहा बॅग पाहिजे.
तर त्याच्यात तीन बॅग म्हणल्यावर ते काम पक्कं झालं, पूर्ण पक्कं काम आहे. कुठेही काढून घ्या आणि कोणत्याही प्रकारे घाला.
पक्क आहे कच्चं आहे?
पक्क आहे ना, हे काय नि हाताने निघून राहिलं म्हणल्यावर पक्क आहे.
पक्क दाखवलं पडलं त्याने त्याने बिल निघलं पाहिजे ना.
मग याचं याचं जे जिथून जिथून अं, ह्या रोड मंजूर झाला त्यांनी एक वेळा चेक करून घ्या इथं येऊन की हे किती प प्रकारचं काम पक्क केलं तर.